शिंदे सरकारनं राज्यात योजनांचा धडाका लावला आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेला राज्यभरातून महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं आणलेल्या या योजनेचा फायदा नक्कीच राज्य सरकारला होऊ शकतो. आता राज्य सरकार आणखी एक योजना राबवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. लाडकी बहीण लाडका भाऊ नंतर आता राज्य सरकार असंघटित कामगार किंवा घरेलू कामगार महिलांसाठी योजना राबवणार आहेत. राज्यातील दहा ते बारा असंघटित कामगार किंवा घरेलू कामगार महिलांना याचा फायदा होणार आहे. मात्र ज्या महिलांनी नोंदणी केली आहे त्याच घरेलू कामगार मोलकरींना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार गृहोपयोगी वस्तू घरेलू कामगारांना देणार आहेत. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत स्वयंपाकघरातील कुकरसह एकवीस भांड्यांचा सुमारे दहा हजार रुपये किमतीचा संच घरगुती कामगार महिलांना देणार आहे. तशी तरतूद या योजनेत करण्यात आली आहे. मात्र या योजनेआधी या संचाचा वाटप होणार असल्याची अफवा छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात पसरल्यानंतर एकच गर्दी उसळल्याचे चित्र पाहायला मिळालं. मात्र संच वाटप केवळ नोंदणीधारक घरगुती मोलकरीणास होणार असल्याची माहिती मिळताच सर्वत्र गर्दी ओसरली. त्यानंतर मोलकरीण म्हणून अधिकृत नोंदणी करण्यासाठी महिलांची धावपळ सुरू झाली. एका अधिकाऱ्यानं दैनिकला माहिती देताना सांगितलंय की बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी भोजन योजना आणि कामावरील साहित्य संच वाटपाच्या नोंदणीकृत घरेलू कामगार मोलकरींसाठी दहा हजार रुपये किमतीची भांडी कोंडी, कुकर आदी साहित्याचा संच देण्यात येणार आहे. आता राज्य सरकार ही योजना कधी राबवत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.